जय महाराष्ट्र मित्रांनो, रोजच्या रुटीनप्रमाणे आजही आता त्याच गवताच्या वातावरणात, त्याच गवताच्या शेतातनं जेवायला जायचं होतं. पण आज बघितलं तर चिखल थोडासा जास्त होता रस्त्याने. चप्पल वगैरे तर पूर्ण भरली आहे. आता बघू कसं वातावरण आहे पुढं, काय काय नाही. खूप हाल करावे लागतात मित्रांनो कॉलेजला जाण्यासाठी वगैरे, आणि अशा या वातावरणामधनं जावं लागतं. काका आवाज देत होते, काका म्हणे काय करतोय, म्हटलं काही नाही काका, ब्लॉग शूट करत होतो. खूप हाल होतात मित्रांनो कॉलेज लाईफमध्ये, आपण बघू शकता अवघड परिस्थिती. चला बघू आता जेवायला गेल्यानंतर जेवायला काय आहे काय नाही. जय महाराष्ट्र. एक अचंबित करण्यासारखी गोष्ट घडली बघा. सहज मित्रांच्या रूमला आलो होतो. एक मित्र इकडे अभ्यास करतोय आणि एक मित्र बघा तो काय करतोय. तर हे बघा मित्रांनो, त्यांना नेमकी दोन मांजराचे पिल्लं सापडले ते. आणि खरं सांगायचं झालं तर ते सांगताय की त्यांना कोणीतरी ते शेंगदाण्यांना औषध लावून रोडवरती सोडलेलं होतं मित्रांनो. तर असं कुठंही दुर्दैवी अवस्था करू नका, मुक्या प्राण्यांना जीव लावा. हे म्हणतात ना, मांजर मारली तर काशी करावं लागते, ती वेळ तुमच्यावरती येऊ देऊ नका. मुख्य जनावर आहेत बघा, किती छोटी छोटी लेकरं आहेत आणि अशा पिल्लांना यांनी रोडवरती सोडलं आहे मित्रांनो. काय हाल आहेत त्या पिल्लांची आपण बघू शकता. आता मी त्यांना नेमकी घरी घेऊन जातोय, तिकडं नेल्यानंतर बघू. चला मित्रांनो बघू. तर बघा मित्रांनो, आता मी त्यांना नेमकी रूमला घेऊन चाललेलो आहे. खूप गोंडस लेकरं आहे ती आणि यांना बघा नेमकी रोडवरती सोडून दिलं. कशा प्रकारे किती भारी आहेत मित्रांनो ते, आणि काय अवस्था करतात त्यांची खरंच. आणि काही लोक तर मित्रांनो किती वाईट वाटतं ना की म्हणजे अवघड आहे, माझ्याकडे शब्द नाही आहेत. बघू शकता आपण किती भारी बसली ती, दोन लेकरं आहेत. अरे रे, चला मित्रांनो, पडू नये म्हणून सनी हा व्हिडिओ नंतर शूट करू आपण कधीतरी. Bye bye. तर मित्रांनो, दुपारी जे मी रूमला मांजरीचे पिल्लं आणले होते बघा, ते मांजरीचे पिल्लं इथं रूमला ठेवले. आपण बघू शकता की कशा प्रकारे ते झोपलेले. किती गोंडस लेकरं आहे बघा. आणि या पिलांना त्यांच्या आईपासनं कोणी दूर केलं ते तर मला माहिती नाही, पण कर्माचा हिशोब हा सगळीकडे असतो मित्रांनो. कर्म कुणालाच चुकत नाही, एवढी गोष्ट नक्की लक्षात ठेवा. प्राण्यांचे रक्षण करा, त्यांना जीव लावा मित्रांनो. या जगात जर कधी थोडंसं पुण्य करता आलं तर नक्कीच पुण्य करा. बाहेर पाऊस चालू होता आणि अशा पावसात जाऊन मी त्यांच्यासाठी दूध आणलं बघा, हे बघू शकता आपण.
इथं दूध ठेवलं. त्याच्यानंतर ते दूध तर पित नाही मित्रांनो, 4 ते 5 दिवसाचे असतील, यांनी दूध पाजावं लागतंय. जसं बारीक मुलांना, लहान मुलांना जसं ड्रॉपरनी आपण ड्रॉप देतो ना, त्या ड्रॉपरनी त्यांना थेंब थेंब दूध पाजतोय मित्रांनो. करा जीवनात पुण्य करता आले तर, नाही तर काही नाही आहे. हे जीवन कधी पुचकून जाल ना याची भनकसुद्धा लागणार नाही मित्रांनो तुम्हाला. त्यामुळं जीवनात होईल तेवढं, शक्य होईल तेवढं पुण्य करा. बाकी देव आहेच आहे, कर्माचे हिशोब सगळ्यांचे होणार आहे. चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो मुक्या जनावरांसाठी एक कमेंट नक्कीच करा. अशीच आम्ही सेवा करत असतो, त्यासाठी एक लाईक तर बनत आहे. जय महाराष्ट्र मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराज.